नमस्कार, तर चला आज आपण बघणार आहोत की वालाचं बिरडं कसं बनवायचं. तर आमच्याकडे चतुर्थी वगैरे असली किंवा शनिवारी उपवास असतो तर त्या दिवशी वरण भात असं छान असं जेवण असतं. मग त्या दिवशी आम्ही शक्यतो बिरडं बनवतो, वालाचं बिरडं. तर छान मी कुकरमध्ये तेल घातलं, जिरं घातलं, एक मिरची कापून घातली, लसूण घातलं, कढीपत्ता मस्त घरचा कढीपत्ता घातला, कांदा घातला भरपूर. आणि आपल्याला कांदा पार म्हणजे एकदम व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, गुरा गुलाबी होईपर्यंत परतला की मग आपल्याला त्यात टोमॅटो घालायचं. तर टोमॅटोसुद्धा छान असा मस्तपैकी आपल्याला पूर्ण शिजवायचा आहे, पूर्ण त्याला हे करून टाकायचं तेलामध्ये. आणि मस्त लसूण अद्रकची पेस्ट घातली नंतर, आणि लसूण अद्रकची पेस्ट पण आपल्याला व्यवस्थित शिजू द्यायची. तेल सुटलं की मग त्यामध्ये आपल्याला हळद आणि जे आपले घरगुती मसाले आहेत ते, आपला साधा मसाला आम्ही घालतो, काळा मसाला वगैरे आमच्याकडे वापरत नाही. तर थोडासा गरम मसाला घातला, धणा जिरा पावडरचा मसाला जो घरीच बनवतो आम्ही तो घातला आणि मस्त तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे मसाला. आणि मस्त मग नंतर आपल्याला वालाचं बिरडं जे निवडलेलं आहे तुम्ही बघू शकता त्याच्यावर साल नाही आहे, तर त्याला भिजत घातलं आणि मग त्याच्यावरची साल नंतर आपण गरम पाणी घालून काढून घेतो. आणि हे बघा बटाटा घातला एक आणि मग नंतर वाफ दिली, छान वाफ आली पाहिजे. वाफ आली की मग भाजी चांगली लागते. मसाला वगैरे जर आपला कच्चा असेल तर तो चांगला शिजतो. आणि पाणी आपल्याला गरम गरम उकळतं पाणी घालायचं आहे. तर बघा तुम्ही पाहू शकता मी मोजून दोनच शिट्ट्या दिल्या आणि थोडंसं कांदा खोबऱ्याचं वाटण घातलं, कांदा खोबरा आणि कोथिंबीरीचं वाटण घातलं आणि जास्त हलवून नाही घ्यायचं. आणि मस्त वरण भातासोबत भाजी तयार आहे. तर चला पटापट चॅनलला सबस्क्राईब.